आषाढीच्या तोंडावर पंढरपुरात एकशे आठ वा रुग्णवाहिकेचे डॉक्टर आणि चालक संपावर आषाढी वारीच्या तोंडावर पंढरपुरातील शासनाच्या एकशे आठ रुग्णवाहिकेच्या चालक आणि डॉक्टरांनी काम बंद करून संपावर जाण्याचा इशारा दिला समान वेतन समान काम या तत्वावर एकशे आठ रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्यात यावा जुन्या गाड्यांऐवजी नव्या रुग्णवाहिका द्याव्यात अशा अनेक मागण्यांसाठी रुग्णवाहिकेचे डॉक्टर आणि कर्मचारी संपावर जाण्याच्या तयारीत आहेत आषाढीमध्ये पंधरा लाख भाविक येतात अशा परिस्थितीत येणाऱ्या भाविकांमध्ये आपत्कालीन व्यवस्थेसाठी रुग्णवाहिकेची गरज असते मात्र आता एकशे आठ रुग्णवाहिकांचे डॉक्टर चालक संपावर गेले तर प्रशासनाची मोठी डोकेदुखीच दो, वाढणार आहे मी नागनाथ नामदेव नरळे करकम लोकेशनला काम करतोय दोन हजार चौदा सालापासून आम्ही महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ऐंशी म्हणजे दोन हजारच्या आसपास सर्व पायलट बांधव काम करत आहोत आणि दोन हजार सतरापासून प्रशासन आणि कंपनी यांना वारंवार निवेदनाद्वारे आंदोलन करून बऱ्याच वेळा आमच्या मागण्यासाठी आम्ही ह्या गोष्टी करून सुद्धा कंपनीनं किंवा प्रशासनानं आमच्याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही या महागाईच्या काळामध्ये बाकीच्या दहा वर्ष काम झालेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये समावेशन केलं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं पण आमचं ते होत नाही म्हणतात ठीक आहे मान्य पण जे शासनाचे कर्मचारी जे काम करतायत तेच काम आम्ही पण करतोय त्यामुळे समान कामाला समान पगार हा आम्हाला मिळाला पाहिजे ही प्रामुख्यानं आमची पहिली मागणी आहे आणि त्यानंतर दुसरी मागणी आहे ज्या गाड्या जीर्ण झालेत बाकीच्या गोष्टी आहेत त्या गाड्या महाराष्ट्राभर पेटतायत जुळून राख होती त्या गाड्याची आणि माझ्या पायलट बांधवांना महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा ते अकरा महिने झालं ईएसआय पी एफ या बाकीच्या गोष्टी आणि मेडिक्लेम ची सुविधा या कंपनी मार्फत दिली गेली नाही चौदा ते सतरा या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पी एफ या कंपनीनं आम्हाला एक रुपया दिलेला नाही आणि ह्याच्यासाठी आमचं एक तीव्र आंदोलन डॉक्टर आणि पायलट संयुक्त विद्यमाने आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि सेंटर ऑफ ट्रेड युनियन चे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर डीअर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करतोय प्रशासन आणि सेवा पुरवठादार यांनी एक तारखेच्या अगोदर जर आम्हाला बैठकीसाठी वेळ देऊन त्या बैठकीमध्ये या विषयावरती तोडगा नाही काढला तर आम्ही एक तारखेला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतोय ह्याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील यांनी घेऊन हा विषय कुठेतरी निकाली काढावी ही माझी आंदोलन काम बंद आंदोलन आमचं एक तारखेपासून आहे त्याच्यामध्ये जर त्यांनी काय तोडगा नाही काढला तर तिथून ती पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू हे आम्ही एक त्यांना विनंती करतोय आणि त्यांनी यामध्ये एक तोडगा काढावा हे अशी आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या पायलट बांधवांच्या वतीनं विनंती आहे बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी पंढरपूर